मित्रांनो, 2025 मध्ये हा व्हिडिओ बघितल्याशिवाय नवीन स्मार्टफोन अजिबात घेऊ नका आणि जर तुमच्या ओळखीचा कोणी नवीन फोन घेणार असेल तर त्याला हा व्हिडिओ लगेच शेअर करा, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कमी बजेटमध्ये तुम्ही एक परफेक्ट स्मार्टफोन कसा खरेदी करू शकता. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक नवीन फोन तुम्ही किमान 2 वर्ष वापरायलाच पाहिजे, कारण एक कंपनी एका वर्षात खूप सारे फोन लॉन्च करते, पण एका वर्षात कोणत्याही कंपनीच्या फोनमध्ये खूप सारे चेंजेस अजिबात बघायला मिळत नाही. उदाहरण म्हणून आपण आयफोन 15 आणि 16 ला जर कम्पेअर केलं तर या दोन्ही फोनमध्ये रिअल लाईफमध्ये कोणताही मोठा चेंज अजिबात बघायला मिळत नाही. त्यामुळे जर का तुमच्याकडे आयफोन 15 असेल तर तुम्ही आयफोन 16 न घेता डायरेक्ट आयफोन 17 घ्यायला पाहिजे. आणि ही गोष्ट फक्त आयफोन पुरती नाही, तर तुम्ही 10,000 रुपयाचा फोन घ्या किंवा 1 लाखाचा फोन घ्या, या फोनमध्ये कोणतेही मेजर चेंज एका वर्षात बघायला मिळत नाही. त्यामुळे तो फोन तुम्ही नक्कीच 2 वर्ष वापरायलाच पाहिजे. पण जर तुमच्याकडे खूप सारे पैसे असतील तर तुम्ही महिन्याला देखील फोन चेंज केला तरी देखील माझं काहीच म्हणणं नाही, कारण हा व्हिडिओ मी फक्त त्यांच्यासाठी बनवत आहे ज्यांना कमी पैशामध्ये एक चांगला फोन घ्यायचा आहे आणि पैसे वाचवायचे आहे. आता 2 वर्ष फोन वापरायचा म्हटल्यानंतर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे 4 किंवा 6 GB RAM आणि कमीत कमी 128 GB storage असलेला फोन घ्या, कारण जर तुम्ही कमी रॅम असलेला फोन घेतला आणि त्यामध्ये जास्त ऍप्लिकेशन इन्स्टॉल केले तर तो फोन लवकर हँग होईल. आणि जर तुम्ही फक्त 64 GB storage असलेला फोन घेतला तर तो 4-6 महिन्यात फुल होऊन जाईल. त्यामुळे कमीत कमी 4 किंवा 6 GB RAM आणि 128 GB storage असलेला फोन घ्या, म्हणजे तो तुम्हाला आरामात 2 वर्ष चालेल. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जो फोन घेणार आहात त्यामध्ये किमान 2 वर्षाच्या OS आणि सिक्युरिटी अपडेट मिळायला पाहिजे तरच तो फोन घ्या, नाहीतर तुमचे मित्र लेटेस्ट अँड्रॉइड असलेला फोन वापरतील आणि तुम्हाला मात्र आउटडेटेड फोन वापरावा लागेल. त्यामुळे किमान 2 OS आणि सिक्युरिटी अपडेट मिळणार असतील तरच तो फोन घ्या. तिसरी गोष्ट म्हणजे मोबाईलचा कॅमेरा चांगला असायला पाहिजे. आणि येथे एक गोष्ट लक्षात ठेवा की जास्त मेगापिक्सल म्हणजे मोबाईलचा कॅमेरा चांगला असं अजिबात होत नाही. तर hardware, camera sensor, image processing आणि पोस्ट प्रोसेसिंग या सगळ्या गोष्टी चांगल्या असतील तरच त्या फोनचा कॅमेरा चांगला असेल. त्यामुळे जर तुम्हाला पोर्ट्रेट फोटो खूप जास्त आवडत असतील तर त्या फोनमध्ये 2x portrait किंवा टेलिफोटो लेन्स आहे का हे चेक करा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ जास्त काढायचे असतील तर त्या फोनमध्ये OIS support आहे का हे चेक करा. आणि जर तुम्हाला या गोष्टींचं जास्त नॉलेज नसेल तर त्या फोनचा एक डेडिकेटेड कॅमेरा रिव्ह्यू बघा, त्यामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. यासोबतच मित्रांनो, तुम्ही 2025 मध्ये फोन घेत आहात, त्यामुळे नक्कीच तुम्ही एक 5G phone घेतला पाहिजे. आणि जर तुम्ही शेतकरी असाल किंवा तुमचा फोन पाण्यामध्ये पडण्याचे चान्सेस असतील तर मग तुम्ही IP68 rating असलेला फोन घ्यायला पाहिजे, म्हणजे तो फोन एखाद्या वेळेस पाण्यात पडला तरी देखील त्याला काहीच होणार नाही. आणि जर तुम्ही नॉर्मल मोबाईल यूज करत असाल तर 5000 mAh आणि जर तुम्ही खूप जास्त मोबाईल यूज करत असाल तर 6000 mAh battery असलेला फोन घ्या, म्हणजे तुम्हाला चांगला बॅटरी बॅकअप मिळेल. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे किती रुपयाचा फोन घ्यायला पाहिजे हे सांगण्या अगोदर मी तुमच्यासाठी 10,000 रुपयापासून 1 लाखापर्यंतच्या बेस्ट मोबाईलची लिस्ट डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती नक्की चेक करा. तर मित्रांनो, जर तुम्ही फक्त कॉल करण्यासाठी आणि व्हॉट्सअप, फेसबुक, युट्यूब यावर व्हिडिओ बघण्यासाठी एक मोबाईल घेत असाल तर तुम्ही 10,000 रुपयाच्या आतमध्ये एक फोन घेऊ शकता. तुमच्यासाठी एक नक्कीच चांगला 5G phone मिळेल. जर तुम्ही 12व्या वर्गात असाल किंवा कॉलेजला जरी असाल तरी तुमच्यासाठी 10 ते 20 हजार रुपयाच्या बजेटमध्ये एक बेस्ट बॅलन्स फोन मिळेल, ज्यावर तुम्ही चांगले फोटोज काढू शकता आणि नॉर्मल गेमिंग देखील करू शकता. पण जर तुम्हाला एकदम भारी फोटो काढायचे असतील तर तुम्ही 20 ते 30 हजार रुपयाच्या आतमध्ये फोन घ्यायला पाहिजे आणि जर तुम्हाला गेमिंग करायचे असेल तर मग तुम्ही 30 ते 40 हजार रुपयाच्या बजेटमध्ये नक्कीच एक चांगला फोन घेऊ शकता. पण मित्रांनो, गेमिंग तेव्हाच करा जेव्हा तुम्हाला त्यामध्ये करिअर करायचं असेल, नाहीतर त्यावर उगाच वेळ वाया अजिबात घालवू नका. आता जर तुम्हाला असं वाटत असेल की फ्लॅगशिप स्मार्टफोन बद्दल काहीच सांगितलं नाही, तर मित्रांनो, जर तुमच्याकडे खूप जास्त पैसे असतील तर तुम्ही कोणताही स्मार्टफोन घेऊ शकता. पण मला असं वाटतं की आपण आपल्या बजेटनुसार एक स्मार्टफोन घ्यायला पाहिजे, कारण उगाच फोनवर जास्त पैसे वाया घालवण्यापेक्षा तुम्ही ते पैसे दुसऱ्या चांगल्या गोष्टीसाठी यूज करायला पाहिजे किंवा कुठेतरी इन्व्हेस्ट करायला पाहिजे असं मला वाटतं. जर तुम्हालाही असं वाटत असेल तर हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांना शेअर करा आणि असेच व्हिडिओ मराठीतून पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.